शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामसभा आयोजित करण्यात आली. सदर ही ग्रामसभा विविध विषयांनी गाजली आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत प्रशासनाला विविध विषयांवर धारेवर धरण्यात आले आहेत. पंतप्रधान घरकुल आवास योजनेत ओबीसी प्रवर्गातील काहींना घरकुलाचा लाभ दिला जात आहे. मात्र याच प्रवर्गातील काहींना या योजनेपासून वंचित ठेवले जात आहे. त्यामुळे या प्रवर्गातील काही ग्रामस्थांनी आपली सपक भूमिका व्यक्त केली आहे. घरकुल यादीत एकूण 34 नावांपैकी 21 नावे एका विशिष्ट जातीचीच असल्याने ही घरकुल यादी अमान्य करण्यात यावी अशी मागणी उपस्थित ग्रामस्थांकडून केली आहे. ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळे तसेच सरपंच मेघा निकम यांनी उपस्थित ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून ओबीसी प्रवर्गातील घरकुल यादी अमान्य केली. गावातील सर्व ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या वंचित लाभार्थ्यांचा सर्वे करून लाभ देण्यात यावा असे आदेश यावेळी देण्यात आले. यांसह आदी विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली आहे. तर अनेक विषयांवर ग्रामसभा गाजली आहे. यावेळी शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, सरपंच मेघा निकम, उपसरपंच दीपक जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरपूर तालुका प्रमुख कुबेर सिंग जमादार, शिवसेनेचे शिरपूर तालुका प्रमुख भीमराव कोळी तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.